डॉक्टर आमच्या बरोबर होत पेरणी अशी झाली की धान्याची रास बघून काय काय गड्यांना फिट आली बाबा म्हणले त्यांना मंत्रीपद मिळालं नाही आता कारण ते तरुण आहेत मग बाबा मी म्हातार होतो मला तर द्यायला पाहिजे होत <laughs> बाबा तुम्ही खासदार व्हा डॉक्टर तुम्ही आमदार व्हा पडळकर साहेब तुम्ही मंत्री व्हा मला कुठे तर राज्यपाल तर करा जत मधल्या जनतेचं मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो त्यांना मनापासून धन्यवाद देतो की हा सोहळा संपन्न करण्याचं जे सद्भाग्य आम्हाला मिळालं ते जत मधल्या मतदार बंधू भगिनींच्या मुळे मिळालं त्यामुळं मी निश्चित डॉक्टर साहेब त्यांना सष्टांग दंडवत घालतो की एक लढाऊ नेत्याला या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तुम्ही पाठवलं निश्चित तर विकास होईल मला वाटतं एक दहा वर्षापूर्वी पंधरा वर्षापूर्वी आमदार गोपीचंद पडळकर कुठून निवडून येतील असं कुणालाच वाटत नव्हतं काय बाबा बरोबर आहे की नाही आणि आम्ही दोघही विधान परिषदेवरती गेलो माझ्या काळात बाबाही विधान परिषदेवरती होते आणि सगळ्यांना वाटायचं गोपीचंद पडळकर सताभाऊ हे चंगू मंगू ऐकत हे आयत्या पिठावर आली आम्हाला मी वाटायचं की आपली तलवार कुठंतरी आता चमकली पाहिजे आणि आम्ही ठरवलं की काही झालं तर या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के पेरणी करायची म्हणजे करायची हे आम्ही अगोदर दोन वर्षापूर्वी ठरवलं आम्ही लगेच उठलो खंद्यावर कुरी घेऊन पेरायला गेलो नाही आम्ही रान अगोदर नांगरलं इस्कटलं कुळवलं आणि मग हातात मूठ धरली डाक्टर आमच्या बरोबर होत पेरणी अशी झाली की धान्याची रास बघून काय काय गड्यांना फिट आली आणि महाराष्ट्राला कळला कि जनतेमधून सुद्धा गोपीचंद जन पडळकर आमदार होऊ शकतात हे संपूर्ण महाराष्ट्राला कळलं काय काय म्हणायचे खनापूर आटपाडीतनं गेलं जतलं निवडून येत का आता आम्ही महाराष्ट्रातला कुठला बी मतदारसंघ द्या तिथं जातो आम्ही कारण लढणं हा आमचा धर्म आहे गोपीचंद पडळकर हा राखेतनं जसा फिनिक्स पक्षी भरारी घ्यावा तसा फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेणारा नेता हा खऱ्या अर्थानं गोपीचंद पडळकर आहे तुम्हाला समज मोठा माणूस आहे बाबा म्हणले त्यांना मंत्रीपद मिळालं नाही आता कारण ते तरुण आहेत बाबाचंही बरोबर आहे काळजी करू नका पुढे दहा पंधरा वर्ष तुम्ही राहणार आहे सगळे कार्यकर्ते आले बाबा मला म्हणले सदाभाऊ तुम्ही कार्यक्रमाला याच म्हटलं बाबा कार्यक्रम चुकवून कसं चालल पुढं वाढप्या तर होच घडी असणार आहे म्हटलं पुन्हा काही पंक्तीला उपाशी आहे का म्हटलं मी शंभर टक्के येणार पण बाबा म्हणले तरुण असल्यामुळं दिलं नाही मग बाबा मी म्हातार होतो मला तर द्यायला पाहिजे होतं राजकारणामध्ये असं काही नसत गेल्या वेळी डॉक्टर साहेब मी एकटाच मंत्री होतो सांगली जिल्ह्यात काय बाबा बाबा अध्यक्ष होते आणि सगळे म्हणायचे हे जाण भाजपचा संबंध नाही हे मंत्री कस आता झालो तसा त्याला काय करणार शेवटी हा नशिबाचा खेळ आहे कारण बाबांनी सांगितलेली गोष्ट खरी आहे की दोस्ती कशी करावी आणि दोस्ती कशी निभवावी आणि जीवाला जीव कसा द्यावा हे जर कुणाकडनं शिकायचं असेल तर ते गोपीचंद पडाळकर यांच्याकडनं शिकावं लागेल <laughs> दोस्तीला बाप माणूस आहे मला अनेक लोक म्हणतात बाबा तो एवढं भडक बोलत एवढं कडक बोलत सदाभाऊ तो माणूस जरा वेगळाच वाटतो या अरे म्हणलो त्याच्यासारखा दयाळू मायाळू माणूस पृथ्वी तलाव सापडणार नाही कारण जे माणसात भडक कडक बोलतात रोखोक बोलतात त्यांच्या मनात कधी पाप असत नाही आता आम्ही दोघं बरेच दिवस झालं जवळ आहे त्यांच्यावर अनेक बाबा मोठ घडी त्यांच्या नादाला होत या तालुक्यातलं मी त्यांना म्हणाय मी मात्र थोडा वेगळा माणूस आहे जसं व्यापारी जनावरांची खोड लगेच वळखतो की नाही शपटाला कसं आहे गोंड्याला कसं आहे नकाला कसं आहे बरोबर आहे का त्याच्या शेरा बारक्या आहेत का मोठ्या आहेत त्या नुसती कास्ट मोठी असून चालत नाही तसा मी जरा माणसं ओळखतो पण गोपीचंदचं तसं नाही माणूस जवळ आला जरा वेगळ्या धाटणीत आला की लगेच बिचारा कौतुक करायला लागतो मी मात्र त्यांना सांगतो आधीमध्ये हे जरा जनावर दिसत या जरा सावध राहायला लागतंय मग ते मला म्हणते सदाभाऊ तुम्हाला काही कळत नाही ते आता आपल्या बरोबर आहे आणि बरोबर वर्षाभरात ते जनावरांना टोंगा केलेला असतो मग मी म्हणतो आता कसं झालं कारण म्हणजे खरोखर एक कामाचा ध्यास घेणारा शब्दाला जागणारा असा नेत आहे सभागृहामध्ये सामान्य माणसाच्या प्रश्नावर आवाज उठवणारा नेता अरे आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेलं तर लक्षात नंदीवाला असेल गोसावी असेल पिंगळा जोशी असेल कुरमुडी असेल कडक लक्ष्मीवाला असेल लवार सुतार कुंभार चर्मकार प्रत्येक घटकाला काय वाटत गोपीचंद पडाळकर आपल्याला न्याय देऊ शकतो आपला आवाज उठवू शकतो अरे सामान्य माणसाच्या मनामध्ये स्थान निर्माण करणं एवढं सोपं नाही सर्वसामान्य झोपडीतल्या माणसाला माता नेता कोण या महाराष्ट्रातला हे जर विचारलं तर तो सन्मानानं फाश्या पारद्यापासून ते रामोशी समाजापर्यंत ते डोऱ्यापासून साळे कोळ्यापर्यंत माणसं सांगतात गोपीचंद पडाळकर आमचा आवाज उठवतो गोपीचंद पडाळकर हे आमच्यावर बोलतो एवढं अफाट काम या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं गोपीचंद पडाळकर जी या ठिकाणी करत आहेत जस फार उंच आकाशी भरारी घेतली पद्धतीचं लक्ष कुठं असत पिल्यापशी असत मानावं लागेल शिवाजी विद्यापीठाच उपकेंद्र हे खानापूर आटपाडीला आणण्याचं जर कुणी पुण्याचं काम केलं असेल तर ते गोपीचंद पडाकर याने केलं आता मला सांगा हे बाकीच्या का कळलं नाही हो? व याचं कारण या माणसाचं पाय हे जमिनीवरचे आहे आणि म्हणून डॉक्टर आता बोलले की गोपीचंद पडाळकर म्हणजे एक ऊर्जा आहे डॉक्टर म्हणले की मला हे आता आमदार होऊ वाटतंय बरोबर आहे डॉक्टर तुम्ही आमच्या नादाला लागला तरच आमदार होता या डॉक्टर लागले बरं का मी डॉक्टर माझ्या मनात काही शंका नाही आता डॉक्टर किती जरी म्हणलं काय कसं असतंय तुम्हाला मी सांगतो आता बाबाला बाबा आम्ही बाबा बरोबरच आहे आमच्या नादाला लागलेला माणूस बाहेर जात नाही काय माणसं कशी म्हणतात आम्ही काय सदाभाऊच्या आणि गोपीचंदच्या नादाला नाही पण आम्ही आपलं जातो तिने बोलू लगे गावात एक चांगलं हुशार सज्जन एक पोरग होतं आणि ते नादाला लागलं तर दोन चार गांजाड्यांच्या गांजा वाटणारी चिलीम फुकणारी बाप म्हणायचं तू काय घड्या त्या का गांजाड्यांच्या नादाला लागू नको ते म्हणायचा बापाला मी फक्त जातो चिली माझी बात हात धरित नाही एक दिवस त्याचे दोस्त गावाला गेले बिचाराला इथं जेवण नाही ना बाप म्हणायचा चिलीम हातात धरत नाही पण तू त्यांना काय विसर ना बापाला कुठं माहित आहे हे हातात चिलीम धरीत नव्हतं पण तिने धूर बाहेर फुकला की तो आपाप त्याच्यात जायच बाबा चिलीम तुम्ही आता धरायचे काम नाही तुम्ही फक्त आमच्या जवळ बसा धुरान तुम्ही आमच्यावर राहता या <laughs> काय करायला लागत डॉक्टर आता कुठं जायच नाही तुम्ही आता ऑपरेशन इकडं करायची डॉक्टर तसा चांगला माणूस आहे फार मोठा माणूस म्हणजे आम्ही डॉक्टर लय छोटी माणसं म्हणून आम्ही तुमच्या मागण्या असतो डॉक्टरभर आलो जरा तर भलं होईल कारण डॉक्टरचा हात म्हणजे सोन्याचा हात आहे त्यानं तोंडावनं फिरवला तरी लाख रुपये किशेर काल <laughs> पण चांगला आहे डॉक्टर डॉक्टरने खऱ्या अर्थानं बाजी प्रभू जसे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाजूला लढले तसे डॉक्टर आरळी जत मतदार संघामध्ये गोपीचंद पडळकर यांच्या बाजूला लढले ते विसरता येणार नाही आणि म्हणून मी मगाशी मी बसलो एक शहर असा माझ्या समोर आला मी तो लिहिला आणि मी खरोखर गोपीचंद पडळकर काय माणूस आहे तो हे शहर मला वाचले वही लगे लिहुन काढ़ला दुनिया में चाहे जितने रिश्ते बनाओ दुनिया में चाहे जितने रिश्ते बनाओ लेकिन एक रिश्ता ऐसा जरूर बनाओ कि जब पूरी दुनिया तुम्हारे खिलाफ हो जाए फिर भी ये तुम्हारा फिर भी हर रिश्ता हमेशा तुम्हारे साथ ही रहेगा सगळी दुनिया जरी बाजूला गेली तरी, गे तरी एकदा गोपीचंद पडळकरांच्यावर जर रिश्ता पण जर निर्माण केला तर दुनिया खिलाफ गेले तरी हा माणूस तुमच्या बाजू सोडणार नाही तुमच्या बाजूला उभा राहील अनेक भले भले लोक या जिल्ह्यामध्ये गोपीचंद पडळकरांना रोखण्याचा प्रयत्न करत आहेत अनेक करत आहेत अनेकांनी देव पाण्यात घातलेले आहेत की आहे ह्याला कुठेतरी थांबवला पाहिजे पण यांना माहित नाही अरे गोपीचंद पडळकर ज्यावेळी रणांगणामध्ये उभा राहतो त्यावेळी त्याच्या तलवारीला रक्त लागल्यानंतरच ती मेनात जात असती हा इतिहास गोपीचंद पडळकर यांचा आहे तुम्ही कितीही काय करा अरे या राज्यामध्ये दोन चार गोष्टीचा उल्लेख करत मी विजेचं आंदोलन गोपीचंद पडाळकरनी उभा केलं आम्ही दोघांनी मंत्रालयासमोर गेलो आम्ही उसाचं आंदोलन उभा केलं आम्ही दुधाचं आंदोलन उभा केलं दूध उत्पादकाला न्याय दिला आज साडेसात एस पर्यंत देवाभाऊनं शेतकऱ्याला वीज मोफत देण्याचा निर्णय घेतला याची पेरणी आम्ही तीन वर्षापूर्वी केलेली होती एस टी कर्मचाऱ्यांचं आंदोलन उभा केलं देवस्थानच्या इनामी जमनी जे लोक खसत आहेत त्यांच्या नावावरती झाल्या पाहिजे त्या ही मागणी जर कुणी सभागृहामध्ये लावून घेत धरल्या असेल तर त्याचं नाव गोपीचंद पडळकर आहे दुष्काळ भागाला खनापूर आठपाडीला जतला शेतीला पाणी मिळालं पाहिजे याच्यासाठी संघर्ष जर कुणी केला असेल तर त्याचं नाव गोपीचंद पडळकर आहे आता काय काय फुटकी सोशल मीडिया मध्ये त्यांना म्हणतात कुठं बांधण्यामध्ये मंगळसूत्र तुटलं आणि मंगळसूत्र चोर म्हणतात अरे गोपीचंद पडळकर हा मंगळसूत्र चोरणारा ना नाही तर मंगळसूत्राचं रक्षण करणारा आहे रक्षण करणारा कारण युद्धा रनांगणा थारत नसेल तर त्याला बदनाम करायचा हे एक षडयंत्र या राज्यामध्ये प्रस्थापितांनी निर्माण केलं पण एक विस्थापितांचा अंगार जर या महाराष्ट्रामध्ये कोण असेल तर त्याच नाव आहे गोपीचंद पडाळका हे कधी विसरून चालणार नाही आणि आज या व्यासपीठावर सांगतो की गोपीचंद पडळकर यांना ज्यांना आम्ही नेता म्हणलं तो देवा भाऊ एक ना एक दिवस मंत्री केल्याशिवाय थांबणार नाही तोपर्यंत कुणी किती बी द्याव पाण्यात घालून दे काही उपयोग होणार नाही ब्रह्मानंद तुम्ही जरी आमदारकीला पुढे उभा राहिला तर आम्ही येतो काय बाबा बाबा तुम्ही लोकसभेची तयारी करा आ, मी बी लोकसभेला उभा राहणार आहे हा राहण्याच बाबा पुढच्या वेळी तुम्हाने आम्ही दोघं खासदार करतो पण आम्हाने जरा एक भीती वाटते आठ नावाची पण असं बाबा नाही बरं का तुम्हाला सांगतो बाबा ती ग्रेट माणूस आहे बाबा बाबाला मी किस्सा जमतो बाबा विमानात बसले ते त्यांचा फोन लागत नव्हता आणि मी दुसरा त्यांच्या भावाला फोन लावला आणि म्हणलं बा तुमच्यावरती वीरेंद्र का कोणतरी पोरगा होता आणि बाबाला मी नऊ वाजता नागपूरला विमानातनं उतरलं आणि सांगितलं बाबा या तुम्ही आमदार होता या बाबा तुम्ही खासदार व्हा डॉक्टर तुम्ही आमदार व्हा पडळकर साहेब तुम्ही मंत्री व्हा मला तर राज्यपाल तर करा नाही चला आमचं बेंडवाल्या बाबा मी माग म्हटल डॉक्टर तुम्हाला माहित नाही बेंडवाल्यांचं कसं असते माहित आहे का चांगलं गाणं पिपाणी वाजवायला लागलं की आजूबाजूचं गडी म्हणतील हॉन्स मॉर ती बी तटून होतं जोरात चालले अरे हे बंद पडलं का काय ही आमची अवस्था आहे म्हणजे वाला बी साथ दिना झाला आणि मग ते तटून होत पण जे हंस म्हणणारे गडी कुठं पहिल्या पंक्तीला आणि वाजवणार बिड्या फोके कोपऱ्यात त्याला कोण बी म्हणत नाही